Riteish Deshmukh And Genelia Deshmukh ही कलाविश्वातील आदर्श जोडी आहे. रील टू रिअल अशी यांची स्टोरी. दक्षिणेत रुळलेली डिसुझांची लेक देशमुखांच्या धाकट्या लेकाच्या प्रेमात पडली आणि झाली महाराष्ट्राची लाडकी सुनबाई. पण त्यांची लव्ह स्टोरी नेमकी कुठून आणि कशी सुरू झाली, चला या व्हिडिओतून जाणून घेऊया. ही गोष्ट सुरू झाली 2002मध्ये, जेव्हा रितेशने आर्किटेक्चर म्हणून पदवी मिळवली आणि कामानिमित्त न्यूयॉर्कला गेला. दरम्यान त्याला एका सिनेमाची ऑफर आली आणि आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं म्हणून रितेशने ही संधी स्वीकारली. चित्रपटसृष्टीत काम करण्यासाठी वडील विलासराव देशमुख यांची परवानगी घेऊन त्याने अभिनयाचा श्रीगणेशा केला. एक नवा प्रवास सुरू झाला आणि हैदराबाद एअरपोर्टवर पहिल्यांदा रितेश जेनेलियाची भेट झाली. त्यावेळी विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यामुळे रितेशला गर्व असेल असा जिनिलियाचा गोड गैरसमज होता. त्यामुळे पहिल्या भेटीत जिनिलियाने त्याला धड हाय हॅलो सुद्धा म्हटलं नव्हतं. पुढच्या 2 दिवसात सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात झाली आणि अचानक जिनिलियाने त्याला विचारलं, काय रे, तुझे बॉडीगार्ड्स कुठे आहेत, कुठे लपलेत का? यावर रितेशने अगदी हसत, मला बॉडीगार्ड्स नाहीत, मी एकटाच आलोय असं उत्तर दिलं. त्यावेळी जेनेलिया थोडी गडबडली, पण तिचा गैरसमज मात्र दूर झाला आणि दोघांची मैत्री झाली. ही मैत्री अवघ्या 3 महिन्यात प्रेमात बदलली. दोघांच्या गोड नात्याला सुरुवात झाली. 2002 ते 2012 अशी 10 वर्ष त्यांनी एकमेकांना डेट केलं आणि त्यानंतर 3 फेब्रुवारी 2012 मध्ये कुटुंबियांच्या संमतीने रितेश आणि जेनेलिया लग्नबंधनात अडकले. शक्यतो लव्ह स्टोरीची सुरुवात ही प्रपोजलने होते, पण रितेश जेनेलियाच्या बाबतीत असं काही झालं नाही. मग कुणी कुणाला प्रपोज केलं तर लग्नाच्या 3 दिवस आधी एका सुंदर संध्याकाळी रितेशने जेनेलियासमोर प्रेम व्यक्त केलं. गेटवेला एका यार्चमध्ये फेरफटका मारताना रितेशने ठरल्याप्रमाणे त्याच्या मित्राला मेसेज केला. रिप्लायमध्ये ओके येताच यार्च मरीन ड्राईव्हजवळ आली आणि त्या मित्राने घरच्या टेरेसवरून फुलांचा वर्षाव आणि फटाक्यांची आतिषबाजी केली, ज्यात will you marry me असा संदेश लिहिला होता. अत्यंत स्वप्नवत असा हा क्षण त्यांच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय आठवण ठरला. रितेश आणि जिनिलियाने ख्रिश्चन आणि मराठी अशा दोन्ही पद्धतीने लग्न केलंय. त्यांच्या सुखी संसाराला 13 वर्ष पूर्ण झाली असून त्यांना रियान आणि राहिल अशी 2 मुलं आहेत. एकमेकांवर प्रेम करण्यासोबतच आपल्या जोडीदाराचा आदर करणे याचं उत्तम उदाहरण म्हणजे riteish genelia, आणि म्हणून ही जोडी लय भारी म्हणून ओळखली जाते. तुम्हाला रितेश जेनेलियाची जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट्ससाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.